Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लोकशाही पत्रकार संघटनेचे पदनियुक्ती कार्यक्रम संपन्न. राष्ट्रीय उपाध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष यांची उपस्थिती. परभणी शहरातील सावली विश्रामगृहात काल लोकशाही पत्रकार संघटनेचा पदनियुक्ती कार्यक्रम व पत्रकार प्रशिक्षण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय उपाध्यक्ष संदीप जाधव, प्रदेशाध्यक्ष प्रताप साळुंखे पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष आयुब पठाण तथा संस्थापक अध्यक्ष भागवत वैद्य सोबत महिला अन्याय अत्याचार विरोधी समितीच्या प्रदेश अध्यक्षा हलीमा शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. लोकशाही पत्रकार संघटना ही महाराष्ट्रातील एक मोठी संघटना असून त्यामध्ये 72 समित्या वेगवेगळ्या क्षेत्रातील समस्यांचे निवारण करण्याचे कार्य करतात. यामध्ये सामाजिक कार्य समितीच्या मराठवाडा अध्यक्षपदी रहीम खान नूर खान यांची नियुक्ती करण्यात आली, तर डिजिटल मीडियाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी मेहबूब शेख यांची निवड करण्यात आली. तसेच आरोही जाधव यांची TV YouTube channel समितीच्या मराठवाडा अध्यक्षपदी निवड झाली, तर भीमराव हैबते यांची निवड मराठवाडा समन्वयक म्हणून झाली. त्यानंतर रत्नमाला खरात यांची नियुक्ती महिला अन्याय अत्याचार समितीच्या मराठवाडा अध्यक्षपदी, तर उपाध्यक्षपदी ज्योती रामेश्वर शहाणे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच सामाजिक कार्य विकास समितीच्या जिल्हाध्यक्षपदी वसीम शेख यांची निवड करण्यात आली. तसेच जिल्हा, तालुका निहाय अन्य नियुक्त्याही कार्यक्रमात करण्यात आल्या. याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष संदीप जाधव यांनी डिजिटल मीडियाला चौथ्या स्तंभामध्ये मानाचे स्थान मिळावे म्हणून त्यांची चळवळ सुरू आहे. हलीमा शेख यांनी महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध संघटनेद्वारे लढा कसा देता येईल यावर आपले मनोगत व्यक्त केले. कार्याध्यक्ष अयूब पठाण यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन रहीम खान व मेहबूब शेख यांनी केले, तर कार्यक्रमाचे व्यवस्थापन भीमराव हैबते, विशाल गायकवाड, आरोही जाधव यांनी केले.
जे परिवर्तन तरी बाजूलाच राहिले, भ्रष्टाचार मुक्त आपल्याला करायचे आहे. लोकशाहीचा उद्देश समाज परिवर्तन घडवणं, समाजाला परिवर्तन देणं, समाजामध्ये मूलभूत अधिकार देणं. आज आपण शिक्षण शिकतो, आपल्या मुलाबाळाला नोकरी भेटत नाही. आपण नोकरीसाठी जातो, 3 लाख द्या, 2 लाख द्या म्हणतात, शिक्षण भेटत नाही. आरोग्याचा प्रश्न असले, आरोग्यासाठी दवाखान्यामध्ये जातो. सर्व सरकार म्हणतो आम्हाला की हमें सरकारी दवाखाने सगळे पैसे दिलेले, तरी बी आपल्याला 3 लाख 4 लाख रुपये बिल भरायलाच लागते, बाहेरच्या औषधं आणायलाच लागते. हे आपल्याला ना करताना जे आमचे जे समिती आहेत, जे आम्ही आज लोकशाही मार्फत जे समित्या नेमलेले आहेत, आम्हाला मोफत उपचार पाहिजे, मोफत शिक्षण पाहिजे, मोफत आम्हाला आरोग्य पाहिजे, आम्हाला मूलभूत अधिकार जे आमचे प्रश्न आहे ते मूलभूत प्रश्न सगळे मोफत पाहिजे. का आमचं ते संविधान अधिकार आहे जे बाबासाहेबांनी, सावित्री माईने आम्हाला सगळे दिलेले योगदान, ते मूलभूत अधिकारासाठी आपण आलेले. आज समाजामध्ये बघा, आज एक कौटुंबिक हिंसाचार होतो, आपल्या काउन्सिलिंग हॉल केलेले महिलांसाठी, उपदेश पोलीसवाल्यांचे, तिथं फक्त आपण जातो, अप्लिकेशन करतो, ते अप्लिकेशन
बाबतीत खूप झगडणार आहेत.
दिवसा सकाळी 6 वाजता शरदचंद्र पवार साहेबाला जर उठवणारा राज्यात कोण व्यक्ती असेल ते हलीमा शेख. अजितदादा पवार यांना हाताला धरून काम करण्याची धमक फक्त या महिलेमध्ये. अशा लोकांना आपण जवळ केलं की काय, कशामुळं स्वार्थ नाही या ठिकाणी, की आपल्या जनतेचं आपल्या सर्वांचं चांगलं काम हवं या हेतून, आणि त्या कामही चांगल्या करतायत. दुसरे आमचे संदीप जाधव सर आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मुंबईला जा तुम्ही, मंत्रालयामध्ये कुठलंही काम असू द्या, धडाडीनं तुमच्या कामाला मदत करणारे माणसं. आमचे प्रताप सर आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, ते पण सेम. तर आपल्याला आपल्या ह्या पत्रकार संघामध्ये इतर पत्रकार संघासारखं काम नाही करायचं, आपल्याला काही देणारे व्हायचं, घेणारे व्हायचं नाही. मी भरपूर याच्या संघटनेमध्ये जवळपास 30 वर्षामध्ये सामाजिक क्षेत्रात काम करतो. या कामामध्ये भरपूर अनुभव आले, येतात. पण काही लोकांचं काय होतंय बघा, राग मानू नका, पत्रकार आपणही.
मध्ये आदरणीय व्यासपीठ लोकशाही पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री भागवत वैद्य सर, राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री संदीप जाधव, प्रदेश अध्यक्ष प्रतापजी साळुंके आणि प्रदेश कार्याध्यक्ष आरिफ पठाण, तसेच प्रदेश उपाध्यक्ष हलीमा शेख आणि प्रदेश कार्याध्यक्ष उद्योग विभाग संध्या सरोदे आणि प्रदेश कार्याध्यक्ष अय्यूब पठाण सर हे आपल्या प्रमुख अतिथी म्हणून त्यांना परभणीमध्ये बोलवण्याचा उद्देश हा आहे की आपण पाहतो की वेगवेगळ्या म्हणजे याच्यामध्ये पत्रकार मीडिया याच्यामध्ये काम करतात, पण लोकशाही पत्रकार संघटना ही एक अशी संघटना आहे की फक्त पत्रकार माध्यमातून नव्हे तर वेगवेगळ्या माध्यमातून समाजापर्यंत समाजासाठी जे काम करायचं काम लोकशाही पत्रकार संघटनेच्या 70 समित्यांद्वारे केलं जातं. त्याबद्दल सविस्तर माहिती देतील प्रदेश अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष आहेत की या 70 समित्या ज्या आहेत, उदाहरणार्थ सामाजिक कार्यसमिती आहे, महिलांचे जे प्रश्न आहेत, महिलांवर जे अन्याय अत्याचार होतात त्याबद्दल महिला अन्याय अत्याचार समिती आहे, पत्रकारांच्या कल्याणासाठी काम करणारे पत्रकार समिती आहे, अशा वेगवेगळ्या 70 समिती आहेत. तर या समित्याद्वारे समाजातील जे दुर्बल घटकांची मदत केली जाते आणि विशेष या समित्या म्हणजे पॉझिटिव्ह काम करतात पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नव्हे तर देशभर काम करायची या संघटनेची तयारी आहे आणि या माध्यमातून ते पुढं सविस्तर यांच्याकडून आपल्याला माहिती मिळेल. एवढे माझे दोन शब्द बोलून मी व्यासपीठावर जे आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत ते सविस्तर लोकशाही पत्रकार संघटनेची माहिती. धन्यवाद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.